विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला कोणत्याही प्रकारचं गणित सोडवताना आपण आधी ते उदाहरण वाचलं पाहिजे. 4323 गुणिले 10. 10चा पाढा सुरुवातीला 3 पर्यंत घ्यायचा, नंतर 2 पर्यंत घ्यायचा, नंतर 3 पर्यंत घ्यायचा, नंतर 4 पर्यंत घ्यायचा. चला मग आपण, तुम्ही आणि मी, आपण सर्वजण मिळून गुणाकार सोडवूया. 10चा पाढा 3 पर्यंत घ्या, 3 बोटं काढा. 10 एक 10, 10 दुणे 20, 10 त्रिक 30. 30 संख्या आली. आता ह्या 30 मध्ये एकक स्थानाला 0 आहे आणि दशक स्थानाला 3 आहे. तर एकक स्थानावर जो 0 आहे तो या ठिकाणी लिहायचा आणि दशक स्थानावर जो 3 आहे तो हातच्याला 3 द्यायचा. पुढे जाऊन काय करायचं? 10चा पाढा 2 पर्यंत घ्यायचा. 10चा पाढा 2 पर्यंत घेतल्यानंतर जी संख्या येईल त्या संख्येमध्ये 3 हा मिळवायचा असतो. आलं लक्षात? मग 10चा पाढा 2 पर्यंत घ्यायचा आहे. सर्वांनी आधी 2 बोटं काढायचे. 10चा पाढा घ्या. 10 एक 10, 10 दुणे 20. 20 संख्या आल्यानंतर त्याच्यामध्ये 3 मिळवायचे. 20 मनात ठेवायचा, 20 मनात ठेवायचा आणि 3 बोटं काढायचे आणि 20च्या पुढे मोजायचे. 21, 22, 23. 23 संख्या आल्यानंतर एकक स्थानाला जो 3 आहे तो या ठिकाणी लिहायचा आणि दशक स्थानाला जो 2 आहे तो या ठिकाणी हातचा म्हणून द्यायचा. त्याच्यानंतर 10चा पाढा 3 पर्यंत म्हणायचा आहे आणि 3 बोटं काढायची. काढले 3 बोटं? घ्या पाढा. 10 एक 10, 10 दुणे 20, 10 त्रिक 30. आता ही 30 संख्या आल्यानंतर या 30 मध्ये आपल्याला हे 2 मिळवायचे आहेत. 30 मनात ठेवायचा आणि 2 बोटं काढायचे आणि 30च्या पुढे मोजायचे. 31, 32. आता ही 32 संख्या आल्यानंतर या 32 मध्ये एकक स्थानाला जो 2 आहे तो या ठिकाणी लिहायचा आणि दशक स्थानाला जो 3 आहे तो या ठिकाणी लिहायचा. बरोबर? हातच्याला द्यायचा. आणि मग 10चा पाढा 4 पर्यंत घ्यायचा. 10चा पाढा 4 पर्यंत घ्यायचा. 4 बोटं काढायचे. 10 एक 10, 10 दुणे 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40. 40 संख्या आल्यानंतर 40 मध्ये आपल्याला 3 मिळवायचे आहेत, म्हणून 3 बोटं काढायचे, आणि 40चे पुढे मोजायचे. 41, 42, 43. आता ही संख्या 43 आल्यानंतर पुढे अंक नाही, संख्या नाही, घर नाही, त्याच्यामुळे आपलं गणित या ठिकाणी संपणार आहे. म्हणून हातच्याला न देता 43 पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी 43 लिहायचं. गणित लक्षात घ्या, 4323 गुणिले 10 बरोबर 43,230 अशा पद्धतीने आपण गुणाकार सोडवून पाहिलेला आहे.